वाशिम जिल्हा रिसोडमध्ये शिक्षणाचा महामेरू राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जयंतीनिमित्त एक आगळा वेगळा उपक्रम राबविण्यात आला. रिसोड शहरात हातामध्ये केंडल घेऊन प्रदक्षिणा घालण्यात आल्या. यामधून सर्व नगरवासियांना शांततेचा व समतेचा संदेश देण्यात आला. मुलीला शिकवा ती दोन्हीही कुलाचा उद्धार करणारी आहे असे फलकसुद्धा लावण्यात आले. यामध्ये सर्व बहुजन बांधव तसेच भीम टायगर सेना व परिसरातील सर्वच फुले विचारी विचारवंत उपस्थित होते. हे संकल्प रवी अंभोरे, सतीश पंडित व सर्व बहुजनांनी अथंग मेहनत घेतली. Kashinath Kokate, Risod, MVW news, Washim.
आमच्या रिसोडमध्ये 190वी महात्मा ज्योतिबा फुले जयंती, अगळी वेगळी जयंती ही जाणून घेऊया प्राचार्य प्रसिद्ध आमचं व्यक्तिमत्व रवी अंभोरे सर यांच्याकडून. महाराष्ट्र वेब चॅनलला जे मुलाखत देत आहेत रवी अंभोरे.
क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या 190व्या जयंतीच्या निमित्ताने रिसोड शहरामध्ये सर्व शिव शाहू फुले यांच्या विचाराचे, परिवर्तनवादी विचाराचे चक्र त्या विश्वामध्ये अधिक गतिमान होत राहावं आणि ही जबाबदारी या आंबेडकरी अनुयायावर येऊन ठेपलेली आहे. त्यामुळे हा जो आजचा झालेला कार्यक्रम आहे अतिशय अतिशय उल्लेखनीय आहे. त्यामुळे मी सर्व तमाम या अनुयायासह आज क्रांती सूर्य ज्योतिबा फुले यांना विनम्र असं अभिवादन करतो. जय ज्योती, जय भीम, जय हिंद.